मैत्रिणींनो चला, बाईच्या जातीला कुठलं काम चुकत नाही. म्हटलं आता चला सकाळी उठल्या उठल्या पहिले आधी कपडे धुवून टाकू. मशीन आहे माझ्याकडं पण मला मशीनमधले कपडे आवडत नाही. तर चला ठीक आहे. राम राम. Shobha Kale ब्लॉगमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये, रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करते. आणि चला ठीक आहे, सगळं सकाळचं आवरून झालं, कपडे बिपडे झाले, उशीर झाला, बारा वाजले. दुसरी पण कामं होते तर पण कुठल्याच कामाचा मी व्हिडिओ घेतलेला नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले ना त्यांचे लाख लाख धन्यवाद मानते मी. ज्यांनी नाही सबस्क्राईब केले त्यांचे बी लाख लाख धन्यवाद. तुम्ही पण सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूबवर, यूट्यूब चॅनलवर नवीन असताना तर तुम्ही पण माझे व्हिडिओ बघत जा. तर चला ठीक आहे, आता आपण स्वयंपाक करू. आज संकट चतुर्थी आहे ना, तर म्हणलं गणपतीला जाईन. इथं आमच्या इथं जवळच आहे नांदरोडीचा गणपती, म्हणून नवसाला पावणारा गणपती. तर चला ठीक आहे, आपण जाऊ. तर जाण्यासाठी मग आता मला मोदक पण करावं लागतील, तर बघते स्वयंपाक करून घेते आणि मग आपण जाऊ तिकडं गणपती. झाला इथं ना दूध दूध गरम करायला ठेवलं, सर आळून बसलं. मग त्याची आता मी बर्फी बनवली बघा, साखर टाकून. इथं कोबी केली, कोबी सुकल्यामुळं असा झाला, दोन चार दिवस झालं होतं कोबीला, सुकून गेला. आता इथं मसाले भात केला आहे. आता मोदक करायचे, ते आले जेवायला, त्यांना जेवायला देऊ, व्हिडिओ एडिट करू, व्हिडिओ टाकू आणि मोदक करू आणि मग आपण जाऊ गणपतीला. आता ते आले, त्यांना देते जेवायला. खोबरं किसते जराशी, कारण उशीर झाला तिकडून. बघ कसे मोदक फुगायला लागले तर. वा, आता निघू, दीपक येते. बाय पोरा, गाडी किती घाण झाली माय, गाडी किती घाण झाली.
अरे मग आता इथं लागेल ती वरून हे आलं ते.
अरे इथं नाही, मध्ये लावायची ना मग गाडी. बघा किती गाडी घाण झाली, अशी गाडी थोडी राहती.
हॅलो गाईज,
मोदक केले, मोदक घरी राहिले दीपक. गाय गाय मध्ये असं होऊन जातं बघा.
मला काही समजत नाही.
पा मोदक केले कॅरीबॅग मध्ये मस्त डब्यात भरून ठेवले आणि उशीर होतोय म्हणून निघायच्या गर्दीत मोदकच घरी विसरून आलो. आलो आता इकडं आम्ही वैशूच्या घराजवळ आलोय. त्यांना पण घ्यायचे, वैशूच्या सासूला ते घ्यायचे. तर रोडवर गाडी उभा करून त्यांना तिथे लगेच फोन करून बोलवून घेऊ आणि मग निघू.
त्या पाहते वैशून वैशूची सासू येत आहे पा.
आलो आम्ही इथं. इथं आल्यावर बघितलं तर बापरे इतकी गर्दी होती. कारण सहा महिन्यातून एकदा ही चतुर्थी, मंगळी चतुर्थी नावानं ओळखलेली चतुर्थी येते ना, तर त्याच्यामुळं खूप गर्दी होती. म्हटलं आता आपण नंबराला लागू आणि दर्शन घेऊ, पण मग नंबराला लागलो असतं तर आम्हाला आठच वाजले असते घरी येता येता. तर चला ठीक आहे, आपण या साईडनं दर्शन घेऊ. आता खूप गर्दी बघा तुम्ही बघू शकता. तर ह्या गणपतीचं महत्त्व सत्व असं आहे की इच्छापूर्ती गणपतीच्या नावाने ओळखलेला जातो हा नांदुर्डीचा गणपती. प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण होत्या आता इथं आल्यावर. तर प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या इच्छा राहतात मैत्रिणींनो. तर चला ठीक आहे. तर दर्शन झाले आमचे. इथं बघा नैवेद्य ठेवायचं, नारळ फोडायचं, आपल्या आपल्या परीने इथं इच्छा मागत येतं लोक. तर चला ठीक आहे, दर्शन पण खूप छान झाले. आता आपण जाऊ. तर इथं फालुद्याचा गाडा दिसला, फालुदा, कुल्फी, आईस्क्रीम वगैरे. ते मग वैशूची दोन नंबरच्या सासूबाई म्हणे कुल्फी खाऊ चला. तर कुल्फी घेतली मस्त, काहींनी लस्सी घेतली, त्यांना उपवास होते. तर खूप एन्जॉय केला आम्ही. तर पहिली बार मी ह्या व्हिडिओमुळे, यूट्यूब चॅनलमुळे एवढा का वेळ काढून हिंडते मैत्रिणींनो. तर चला खूप छान आनंद घेतला आम्ही. तो वैशूच्या नंदाला बाहुलीचं किचन घेतलं, खूप चांगले आहे वैशूच्या सासा, खूप एन्जॉय केला आम्ही. असं कुठं सगळे संघ गेलं का कुठं फिरायला वगैरे दर्शनाला तर खूप चांगलं वाटतं. तर चला बघू, इथं तुम्हाला मी दाखवते डाळिंबाचे छोटे छोटे झ-, झाडं आहे, मस्त हिरो हिरोगार वाटायचं आणि इतकं असं वाटायचं इथंच बसून घेऊ. तर चला आता आपण निघू दर्शन करून वापस. वैशूच्या घरी आले मी आता. येता येता पाया पडून येताना तिकडून चहा ठेवला आहे तिनं.
झालं.
ती नव्हती आली, तिच्या सासूबाईनं आम्ही गेलो होतो. ही साडी नेसवली पाहिजे मला तिथं, ही साडी नेसवली वैशूच्या.
खूप छान आहे पाय ना. चांगली म्हणजे तू त्याच्यावर घालायची ना ताई.
कोण सासू लागते मामा,
नाही नाही, आत्या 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 सासू नणंद आहे ना आंटीची.
आत्या सासू, आत्या सासू हा ना मग. हां, त्या याला नारायण टेंबीला येता येता नारायण टेंबीला गेलो होतो, तिथं साडी नेसवली मला बघा ही.
आत्या लागते आत्या. हम्म. छान आहे, मस्त कलर आहे.
हम्म, चहा पिऊ आता. वैशून चहा ठेवला, भाजी घेऊ लागली, भाजी दिली, घेत घेऊ दिली नाही मला आंटीनं. तिथं तिथं होती लई भाजी भारी होती, मी बघू लागले, आंटी म्हणे नका नका.
हा. हा का?
भाजी दिली एवढी मोठी. आता घरी गेले दाखवीन तुम्हाला मेथीची, पालकाची, वांगे. तर चला ठीक आहे, आता आपण पपई.
पपई पपई पण दिली.
अगं पपईचा तर लय मोठा किस्सा झाला तिथं ना.
काय झालंय?
पपई पडल्या म्हणा त्या, त्या म्हणे ते आंटीची नणंद म्हणे सकाळी सांगायचं फोन करून मला, गोणी भरून दिल्या असत्या, एवढं मोठा पपया आहे म्हणे.
हा. बापरे, मला तर किती आवडते पपई.
मी बोलले मग तिथं, म्हणलं वैशूला लय पपई आवडते म्हणे, असं मग काय माहिती सकाळी सांगायचं ना.
पाहिलं का?
म्हणलं वैशूला लय पपई आवडते, पपई दाखवा ना.
हे बघ किती मोठी पपई आहे.
मला बी दिली, हे वैशूला पण दिली.
खूप मोठी पपई आहे.
पपई तुम्ही बघू शकताय, त्यांच्या शेतामध्येच पपईचं झाड आहे. तर अं, ही आईला दिली वाटतं, नाही आपल्याला दिली वाटतं ना?
ते तुम्हाला दिली, मला दुसरी दिली तिथं गो ह्याच्यात ठेवलेली.
हम्म, हम्म, हम्म. हा का?
तर येता येता मग वैशूच्या घरी चहा पाणी वगैरे घेतले. मग आता आलो, चला आता आपण दुकानात थांबू. ते माझा असा दिवस गेला पूर्ण.
एवरेस्ट का मीट मसाला चार, पाच वाला चार.
दोन रुपये.
द्या दोन. हा दोन घ्यायचे. छोटी दूध की थैली. हे घ्या दोन द्या. दस.
दिले दिसले का? आणि इथं डबा विसरून गेले, मला तिथं मोदक वाटायचे होते, तर आता तिथं वाटून देते. आणि बाहेर कपडे वाळू, कपडे सकाळी वाजून वाळू घातलेले होते तसेच आता मी कपडे काढून घेते आधी. तर आठ वाजले, मी आता घरी आले, कपडे काढून आणले. आणि तुम्हाला मी सांगते, ही साडी नेसवली वैशूच्या सासू आहे ना, त्या सासूच्या नंदाच्या घरी. तर तिथं गेलो आम्ही येता येता पाच दहा मिनटं ना तिथं साडी नेसवली. आता साडी फेडून ठेवते, स्वयंपाकाला लागते. पसारा दाखवते तुम्हाला मी, पसारा कसा सोडून गेले होते किचनवर. पसारा तसाच, मोदक केले घाई घाई आणि सगळं तसंच सोडून गेले होते. तर आता स्वयंपाकाला लागते, नंतर आवरून घेते पसारा. त्यांच्याकडे पपयाचे झाड आहे खूप मोठे मोठे. ही पपई दिली. हा बाई पालक, शेपू किती मोठा मस्त कोथिंबीर आहे बघा, किती छान कोथिंबीर आहे. आणि मेथीची भाजी दिली. हे बाई एवढं दिलं. हे बाई वांगी. तर एवढा सारा वानवळा दिला. चला आता स्वयंपाकाला लागते, दूध गरम करायला ठेवलं, पनीरची भाजी करायची आहे. व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. शुभरात्री सगळ्यांना. भेटू आपण आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.